दिमाखात राष्ट्रवादीत गेलेले माजी उपमहापौर पुन्हा जनसुराज्यमध्ये. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेतील 16 आजी माजी नगरसेवक आणि 2 माजी महापौर उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत मिरजेत मोठ्या थाटामाटात पक्षप्रवेश सोहळा त्यांनी केला होता. यावेळी माजी नगरसेवक माजी उपमहापौर आनंदा देवमाने जनसुराज्य पक्षातून राष्ट्रवादी ajitpawar गटात प्रवेश केला. या प्रवेशानंतर काही दिवसातच त्यांनी पुन्हा एकदा जनसुराज्य पक्षात घरवापसी केली. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी त्यांचं स्वागत केलंय.
आज आमच्या पक्षामध्ये आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव देवमाने यांचा पुनः घरवापसी झालेली आहे. काही असणाऱ्या खालच्या लोकांच्या समज गैरसमजातनं काही गोष्टी घडलेल्या होत्या, पण एक कुटुंब असल्यामुळं पुन्हा आम्ही सगळे गुण्यागोविंदानं प्रभाग 7 मध्ये एकत्रितपणे देवमाने साहेबांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य शक्ती पक्ष हा निवडणूक पूर्णपणे लढवायच्या तयारीमध्ये आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळं आमचं नियोजन करतोय आणि विकासात्मक काम जे देवमाने साहेबांनी गेल्या 5 वर्षात आणि मधल्या काळात ज्यावेळेला महापालिका बरखास्त झाल्यावरती जनसुराज्य शक्ती पक्षानं जो भरघोस निधी आनंदराव देवमाने यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिला, त्या माध्यमातून निवडणूक आणि प्रभागातल्या लोकांचा पूर्णपणे विश्वास हा विकासावरती आहे आणि आनंदराव देवमाने यांचा हा अजेंडा, हा विकास एवढा एकच अजेंडा त्या ठिकाणी असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर ताकदीनं आहोत आणि लवकरच या बाबतीत आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब, आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादा, महायुतीचे समन्वयक असणारे शेखरजी निवडणूक प्रमुख शेखरजी इनामदार, त्याचबरोबर निरीक्षक असणारे आमदार अतुलबाबा भोसले, त्याचबरोबर आमच्या इथं प्रमुख म्हणून ज्यांची नेमणूक केली गेली ते मकरंदजी देशपांडे साहेब आणि इतर सर्वच लोकांशी आम्ही त्या ठिकाणी या बाबतीतली मागणी करून आमचा हा कसं हा पुढे केला जाईल याचा प्रयत्न आम्ही सगळेजण चांगल्या पद्धतीनं करून पक्षामध्ये ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, समीरभाई मालगावे.
Bureau report, SBN Marathi.